प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्या सोबत पुन्हा महनीय अतिथी आहेत माननीय विश्वास उटगी सर. विश्वास उटगी सर, आपलं पुन्हा 3 WAYS मीडियामध्ये पुन्हा एकदा स्वागत. कालपासून एक मुंबईमध्ये लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं एक नवा वाद किंवा विवाद त्याला म्हणूया, किंवा या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक दोन आघाड्यांच्या मध्ये म्हणजे युती आणि आघाड्यांच्या मध्ये एक संघर्ष निर्माण व्हावा अशी स्थिती म्हणजे काल उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं नाव वर्षा गायकवाड यांच्या विरोधात महायुतीचा किंवा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून देण्यात आलं आणि यावरून महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मुंबईमध्ये उज्ज्वल निकम यांच्यावर समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झालेली आहे. परंतु ती चर्चा उज्ज्वल निकम यांच्या संदर्भात जी आहे की ते कुठेतरी आता चुकीच्या विचारांच्या दिशेने चाललेले आहेत अशा प्रकारचा वोग समाज माध्यमांमध्ये उमटलेला दिसतो. त्यांच्या उमेदवारीच्या संदर्भात आणि एकूण भारतीय जनता पक्षाने त्यांना जे उमेदवार केलं म्हणजे त्याचा अर्थ उज्ज्वल निकम हे त्याच विचारांचे आहेत की त्यांना कोंडी केली गेली किंवा त्यांना भुरळ पाडण्यात आली, नेमकं काय झालं या संदर्भात आपण नेमकं काय विश्लेषण?
अत्यंत ट्रिकी प्रश्न आहे की पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून उज्ज्वल निकम यांनी फार मोठी भूमिका अदा केलेली आहे, हे सगळ्या लोकांनी भारतातले पाहिलेलं आहे. त्यांचा राजकीय पक्ष त्यांच्या नोकरीच्या कालखंडामध्ये हा कोणता असू शकत नाही, कारण ते पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणजे सरकारी वकील होते आणि त्यांनी ज्या हाय प्रोफाईल केसेस विशेष करून देशाच्या वतीने अनेक महत्वाच्या केसेस ज्या लढवल्या त्यामुळे त्यांचं नाव झालं आणि या सर्व केसेसमध्ये भारताची मान उंचावलेली आहे. त्या केसेस अशा आहेत की ज्याच्यामध्ये 1993चा बॉम्बस्फोट आणि त्याच्या सगळ्या केसेस या अगदी परवा परवापर्यंत गेल्या 2 वर्षामध्ये संपलेल्या आहेत. परंतु एवढ्या दीर्घकाळ चाललेल्या ह्या केसेसमध्ये सातत्याने त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व करून विविध देशांमध्ये जाऊन आंतरराष्ट्रीय स्तरांवरती जाऊन सुद्धा भारत देशाची म्हणून जी काही बाजू आहे ती बाजू त्यांनी मांडलेली आहे, ती कोर्टामध्ये पण मांडलेली आहे. दुसरी महत्वाची केस म्हणजे हाय प्रोफाईल केस म्हणजे कसाब. आता कसाबला तर फाशी झाली, मुंबई बॉम्ब ब्लास्टमध्ये दाऊद इब्राहिम वगळता आणि याकूब मेमन तर पळूनच गेलेला आहे. ह्या दोन मोठ्या गुन्हेगारांना अजूनही भारताच्या त्या हातात नाहीत. परंतु एकूणच दाऊद इब्राहिमची केस, बॉम्बस्फोटाची केस ही पाकिस्तान, ISI आणि अर्थातच CIAचा त्याच्यात हात जो आहे हे अत्यंत चांगल्या पद्धतीने भारताने मुंबईच्या न्यायालयातून सिद्ध केले आहे. आणि न्यायालयात भारताची जी बाजू मांडण्याचा जो प्रश्न निर्माण झाला तो अर्थातच उज्ज्वल निकम यांनी केलेला आहे. पण उज्ज्वल निकम यांची जी खाती आहे ती या दृष्टीने त्यांचा राजकीय विचार कोणता हे तेव्हा जगाला कळण्याचा काही प्रश्नच नाही. आता जेव्हा एका राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून ते येतात तेव्हा त्यांचा खरा राजकीय विचार कोणता हा मुद्दा आहे. गेले 2 वर्ष त्यांचं नाव राष्ट्रवादी पक्षाकडून चर्चेला होतं, भारतीय जनता पक्षाकडून पण चर्चेला होतं, परंतु आता मात्र बांद्राला म्हणजे उत्तर मध्य मुंबई म्हणजे हा बांद्रा मुख्यतः सुनील दत्त या ठिकाणी किंवा त्याच्यानंतर प्रिया दत्त यांच्या ठिकाणी आता आपण बघतो की भारतीय जनता पक्षाने मागच्या वेळेस पूनम महाजन उतरवलं आणि पूनम महाजन निवडून आल्या. आता ही जी बॅकग्राऊंड आहे, पूनम महाजन म्हणजे प्रमोद महाजन यांच्या कन्या, त्यांचं तिकीट नाकारण्यात आलेलं आहे. ते तिकीट नाकारून उज्ज्वल निकमला तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं पूनम महाजन विषयीचं जे काही मत आहे हे अर्थातच बदललेलं आहे. दुसरी गोष्ट, उज्ज्वल निकम यांचा भारतीय जनता पक्ष वापर करू पाहतोय का उज्ज्वल निकम यांना स्वतःलाच त्यांचा राजकीय विचार हा प्रकटपणे लोकांपुढे आणून आपण केलेल्या कामाची पावती आता लोक देतील असं वाटतं. आता हे दोन वेगळे विषय आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाचा राजकीय विचार स्वीकारणं हे काय चुकीचं असं म्हणता येत नाही, कारण का तो त्यांच्या संविधानाने दिलेल्या अधिकाराचा भाग आहे. परंतु त्यांनी देशासाठी म्हणून एक पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून जे अत्यंत महत्वाचं काम केलेलं आहे त्याचा फायदा उचलणं असं जर भारतीय जनता पक्षाने ठरवलं असेल तर त्यामुळेच त्यांना ती उमेदवारी मिळालेली आहे. आणि तो जर व्यक्तिगत विचार उज्ज्वल निकम यांनी ठरवलं असेल की आता आपल्या या सेकंड इनिंगमध्ये आपण राजकारण करायचं असेल तर मग आपण देशद्रोही दाऊद इब्राहिम, तो बॉम्बस्फोट आणि देशद्रोही कसाब याच्या संदर्भामध्ये आपल्याला देशभक्त पक्ष म्हणून जो स्वतःचा जाहिरात करतो तो भारतीय जनता पक्ष हा आपलं पुढचं करिअर घडवेल असं उज्ज्वल निकमला वाटत असेल आणि तसंच भाजपला वाटत असेल तर ते कदाचित योग्य म्हणायला लागेल.
पण जनतेच्या मनामध्ये भारतीय जनता पक्ष आज काय आहे आणि उज्ज्वल निकम यांची प्रतिमा भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्यानंतर त्यांची प्रतिमा लोकांच्या मनात काय आहे हा एक वेगळाच प्रश्न आहे. आणि म्हणून उज्ज्वल निकम यांचा व्यक्तिगत विचार आता राजकीय नेता म्हणून भाजपचा हात धरणं म्हणजे कमळ हातात धरणं हे जर ठरलं असेल तर लोक असं म्हणतील की हे छुपा रुस्तम निघाले. ज्यांना माहिती आहे की दाऊद इब्राहिमचं प्रकरण काय आहे, हा बॉम्बस्फोटाचा जो प्रकार आहे, सलग 9 ते 10 बॉम्बस्फोट जे झाले मुंबईमध्ये, 12 मार्च 1993 पहिला बॉम्बस्फोट झाला तो एअर इंडिया बिल्डिंगच्या जवळ, दुसरा बॉम्बस्फोट जो झाला तो शेअर बाजारच्या समोर, आणि त्यानंतर मग वरळी, मग गडकरी चौकला पेट्रोल पंपाजवळ, माहीम, बांद्रा असे एकूण 9 ते 10 बॉम्बस्फोट झाले. दुसरा बॉम्बस्फोट जो झाला शेअर बाजारच्या समोर, त्या ठिकाणी मी स्वतः होतो. बँक कर्मचाऱ्यांच्या चळवळीमधला एक नेता म्हणून त्या ठिकाणी मोठं काम केलं. आणि आज जो माझा चेहरा पांढऱ्या रंगाचा दिसतो तो अनेक काचा शरीरात घुसल्यामुळे माझा चेहरा आता जरा बरा आहे, परंतु तो विद्रूप झाला तो अंगात काचा घुसल्यामुळे. अनेक जीव वाचवण्याचं निश्चितपणे पुण्य मला मिळालं असेल ते मिळालं असेल, परंतु मला त्यानंतर दाऊद इब्राहिमने घडवलेला भारताविरुद्धचा कट काय आहे हे समजून घेण्याची एक मोठी संधी मिळाली आणि मी त्या ठिकाणी अनेक वर्ष त्याच्यावरती काम पण केलंय. मला माहिती आहे हा ISIचा, पाकिस्तानचा सपोर्टेड बाय CIA एक मोठा कट भारताविरुद्ध होता. CIA भारताविरुद्ध अनेक मोठे कट रचले, त्यातला हा एक कट. 6 डिसेंबर बाबरी मशीद पडणं आणि सलग नंतर प्रत्येक शुक्रवारी समाजामध्ये दंगे निर्माण करणं हा राष्ट्रीय स्वयंसंघाचा एक अजेंडा पण होता. आणि तेव्हा बिथरलेला मुस्लिम वर्ग हा सुद्धा त्या दंग्यामध्ये बाबरी मशीद पडल्यामुळे सहभागी झाला. त्याच्यातून एक विशिष्ट वातावरण मुंबईमध्ये असुरक्षित निर्माण झालं. त्याही परिस्थितीत काँग्रेसने या गोष्टी नीटपणे हाताळलेल्या आहेत. तेव्हा काँग्रेसचं सरकार सत्तेवर होतं. सुधाकर नाईक तेव्हा मुख्यमंत्री होते, पण नेहमीच महत्वाची भूमिका बजावणारे तेव्हाचे डिफेन्स मिनिस्टर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून आले आणि त्यांनी संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्र या परिस्थितीत खूप चांगल्या पद्धतीने सावरली, हा अर्थातच इतिहास आहे. पण हा इतिहास काँग्रेसने कधी इतक्या नीटपणे खरं तर लोकांपुढे मांडला नाही, कारण काँग्रेस या गोष्टीचं कधी भांडवल करत नाही. शरद पवारांचं कर्तृत्व फार मोठं आहे, त्यांनी आपल्या कर्तृत्वाचं फार मोठं भांडवल केलं नाही. ते नेहमी दुसऱ्या शेतीच्या क्रांतीचे उद्गाते म्हणवतात, परंतु एवढीच त्यांची प्रतिमा नाहीये. त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं काम केलंय, परंतु तो प्रसिद्धी ही त्यांनी टाळलेली आहे आणि ते काम करत राहिलेले आहेत. बॉम्बस्फोटाच्या नंतरच्या कालखंडात सुधाकर नाईक नंतर शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि महाराष्ट्र सुस्थावर होणं हे फार मोठी कामगिरी आहे. मुंबईच्या कमिशनर्सनी, EOWने जे काही देशातल्या सुरक्षा यंत्रणांचं संपूर्ण लक्ष मुंबईत होतं, त्यामुळे त्यांनी मुंबईत पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन केलं. पाकिस्तानचा हल्ला, ISIचा हल्ला, CIA monitored हल्ला हा दाऊद इब्राहिमना पुढे करून आणि मग ते याकूब मेमन आणि अनेक लोक जी पकडली गेली, त्यातून शेवटी हेच सिद्ध झालेलं आहे की भारताने कोर्टातून, म्हणजे ते टाडा कोर्ट असेल किंवा ते मोखा कोर्ट असेल, ओपन कोर्टात ह्या गोष्टी कधी आलेल्याच नाही. याचं कारण या हाय प्रोफाईल केसेस या विशेष कोर्टामध्ये लढवल्या गेल्या आणि भारताच्या सुरक्षा यंत्रणांचं पूर्णपणे कंट्रोल असलेली ही कोर्ट्स, त्याच्यामध्ये पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून उज्ज्वल निकम यांचं काम जे एक आहे, त्यांचं स्वतःचं स्किल आहे नो डाऊट, पण मी पुन्हा पुन्हा एवढ्या तपशिलात सांगतो, याच्या मागे पार्श्वभूमीवरती भारताची सुरक्षा यंत्रणा आपल्या पूर्ण ताकदीनिशी काम करत होती, संपूर्ण पोलीस यंत्रणा. आणि होय, मुंबईमध्ये आर्मीचं कमांड आहे, एअरफोर्सचं कमांड आहे, नेव्हीचं सुद्धा कमांड आहे. मुंबई ही सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण भारतामध्ये एक अव्वल दर्जाचं ठिकाण आहे. आणि म्हणून 6 डिसेंबरची घटना घडल्यानंतर 12 मार्चचा बॉम्बस्फोट आणि सलग झालेले बॉम्बस्फोट या पहिल्या संपूर्ण जे काही शोधकार्य आहे त्या शोधकार्यामध्ये अनेक लोकांना पकडणं आणि त्यांना कायद्याच्या चौकटीत उभं करणं आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून ते गुन्हे लॉजिकल एंडला नेणं, भले त्याला उशीर झाला असेल, कारण त्या ठिकाणचा RDXचा प्रश्न होता. RDX किती वापरला आणि किती सांडला गेला आणि भारतात तो अन्य ठिकाणी किती पसरला गेला, हा एक मोठा चर्चेचा विषय तेव्हापासून आत्तापर्यंत आहे. RDX सिनेमामध्ये अनेक लोकांना अनेक पद्धतीने माहिती आहे, पण प्रत्यक्षात RDXचे बॉम्बस्फोट झालेले झाले या देशात कुठेही की तो विदेशातला आलेला RDX असतो, कारण का भारतात RDXची निर्मिती तेव्हा तरी होत नव्हती. आणि म्हणून RDX ही गोष्ट त्याला हिंदी सिनेमामध्ये काला साबून वगैरे वगैरे नावं आलेली आहेत. अनेक सिनेमे पण येऊन गेलेले आहेत, लोकांनी पैसे कमवलेत. परंतु या देशावरचा हल्ला भारतीय सुरक्षा यंत्रणांनी अत्यंत कौशल्याने कंट्रोलमध्ये आणला आणि त्याचा एक परिणाम म्हणून भारतीय सुरक्षा यंत्रणांनी या बॉम्बस्फोटाचा गेले 30 वर्ष नीटपणे वचपा काढलाय. होय, वचपा काढलाय. त्याची जाहिरात करण्याचं काही कारण नाही, पण आत्ताचं सरकार केंद्रातलं हे सातत्याने आणि तो पक्ष हे सातत्याने दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं, सुरक्षा यंत्रणांनी केलेल्या कामाचं, आर्मीने केलेल्या कामाचं स्वतःवरती क्रेडिट घेतात. वास्तविक क्रेडिट या देशातल्या फौजांचं आहे, या देशातल्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचं आहे आणि या देशातल्या सर्व्हेलन्स एजन्सीचं आहे. याला ही गोष्ट मला सातत्याने सांगायची वाटतं. पुढचा एकदा मोठा टप्पा हा कसाबचा आहे. कसाबच्या बाबतीमध्ये परवा जयशंकर यांनी एक भलतंच विधान केलं की कसाबला पकडलं आणि फाशी दिलं हे पुरेसं नव्हतं, पाकिस्तानवरती आपण हल्ला करायला पाहिजे होता, अशा तऱ्हेचं त्यांनी वाक्य परवा उच्चारलं. म्हणजे या निवडणुकीच्या दरम्यानच वास्तविक कसाबला जिवंत पकडून त्या ठिकाणी जे बलिदान म्हणजे पोलीस कमिशनर माननीय करकरे साहेब, हेमंत करकरे, विजय साळसकर आणि तुकाराम ओंबळे सारखे लोक आणि अनेक पोलीस खात्यातले मोठ्या पदांवरचे लोक यांनी स्वतःचं बलिदान देऊन मुंबई आणि महाराष्ट्र वाचवलं आहे. होय, त्याही ठिकाणी भारताच्या सर्व्हेलन्स एजन्सीचं काम प्रचंड आहे. आणि या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये कसाबचं ट्रायल हे सुद्धा क्लोज कोर्टात होतं आणि कसाबचं ट्रायल आणि दाऊद इब्राहिमच्या बरोबरीने काम करणारे जे बॉम्बस्फोटामध्ये सक्रिय होते त्या सगळ्यांना आता आपल्या सर्व्हेलन्स एजन्सीजनी नीटपणे जेरबंद करून ते गुन्हेगार आहेत, म्हणजे पाकिस्तान, त्याच्या मागे उभा असलेला CIA आणि ISI यांचा एकूणच डाव, कॉन्स्पिरसी ही एक्सपोज केलेली आहे. हे मोठं यश भारताचं आहे, पण त्याचं क्रेडिट काँग्रेसने कधी घेतलं नाही आणि खरं म्हणजे घेऊ नये. हेच खरं देशभक्तीचं हे आहे. तुम्ही सत्तेवर आहात, पण तुम्ही तुमच्या या एकूण संस्था ज्या आहेत त्यांचं जे श्रेय आहे ते श्रेय त्या त्या ठिकाणी दिलं पाहिजे. त्याचं श्रेय राजकीय पक्षांनी घेता कामा नये. त्यांचं काम गव्हर्नन्स आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. त्यामुळे आता तो जो पब्लिक प्रॉसिक्युटर आहे ज्याने मोठं काम केलं ते नाव उज्ज्वल निकम आहे. त्यांनी जर या सगळ्या घटनांचा एक वापर आपल्या लोकसभेच्या उमेदवारीतून आपल्याला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतर आपण तो राष्ट्रवाद, तो खरा तर म्हणजे त्या राष्ट्रवादीच्या गेल्या 10 वर्षातल्या गप्पा या बोगस आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये पुलवामा झालं, अगदी पठाणकोट पासून पुलवामा आणि पुलवामामध्ये मेलेले 40 लोक हे सत्यपाल मलिकने सांगितलं हमारी गलती थी.
त्यानंतर अशा अनेक प्रश्न आहेत की ज्याच्यामध्ये चौकशीचे अहवाल समोरच आले नाहीत, चौकशीचे अहवाल समोरच आले नाहीत, चौकशा झाल्याच नाहीत, पार्लमेंटरी कमिट्यांचं कामच झालं नाही. अहो, गलवानपासून, डोकलामपासून, अरुणाचल प्रदेशपासून 3500 किलोमीटरची जमीन चीनने हस्तांगत केली आणि या देशामध्ये इतके काही चुकीच्या गोष्टी केंद्र सरकारने आपल्या हातातल्या संस्थांमार्फत केल्या ज्याच्यावरती चौकशीची मागणी विरोधी पक्षांनी केली, पण कुणाला दाद मिळते? आणि आता तर सगळ्या गोष्टीचा निवडणुकीकरता फायदा करण्याकरता सियाचेनवरती, ज्या सियाचेन विषयी जयशंकरनी सांगितलं की 370 नंतर 370 रद्द केल्यानंतर आम्ही अक्षय चीन घेऊ, अमित शाह बोलले आम्ही पीओके घेऊ. इच्छा बरोबर आहे, पीओके आणि काश्मीर भारताचंच आहे, परंतु 370 नंतर तो प्रश्न एक आंतरराष्ट्रीय स्तरावर गेल्यानंतर सियाचीनचा मुद्दा भारताच्या अखत्यारीत आहे, त्याच्याविषयी न बोलता तो धोक्यात आलेला ही गोष्ट लक्षात न घेता अक्षय चीन घेऊ आणि पीओके घेऊ असं अमित शाह बोलले. याच्यावरती कोणी जर बोलला तर तो देशद्रोही ठरतो आणि चुकीचं बोललं तरी ते राष्ट्रवाद ठरतो. अशा चुकीचा बोगस राष्ट्रवाद पत्करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने आता दाऊद इब्राहिमच्या केसमध्ये आणि कसाबच्या केसमध्ये जे आर्ग्युमेंट करणारे उज्ज्वल निकम आहेत त्यांच्या कर्तृत्वाचा, म्हणजे खरं तर सर्व्हेलन्स एजन्सीच्या कर्तृत्वाचा फायदा उचलण्याचा एक प्रयत्न भारतीय जनता पार्टी करते आहे असं उज्ज्वल निकम यांच्या उमेदवारीतून अर्थ निघतो. उज्ज्वल निकम यांना कमी लेखण्याचा काहीच अर्थ नाहीये, कमी लेखू नये. ते त्यांना पटलेला कायद्याचा मुद्दा ते अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडतात, पण या केसेस ज्या आहेत या अन्य कोणत्याही पब्लिक प्रॉसिक्युटरकडे येणाऱ्या केसेसपेक्षा वेगळ्या आहेत. याचं हँडलिंग, याचं होमवर्क हे या देशातल्या सर्व्हेलन्स एजन्सीचा होमवर्क आहे. संपूर्ण सुरक्षा यंत्रणा, देशाच्या प्रतिष्ठा आणि एकूणच ते कौशल्य जे आहे, आंतरराष्ट्रीय कायदा आणि त्याचं या देशद्रोह्यांना जे दाऊद इब्राहिमचे सगळे साथीदार आणि त्यांना पकडणं आणि त्यांच्यावरती चार्जशीट आणि केसेस सिद्ध करणं गुन्हे हे एक मोठं काम आपल्या सर्व्हेलन्स एजन्सीचं आहे, आपल्या पोलीस खात्याचं सुद्धा आहे. त्याचबरोबर कसाबच्या बाबतीत सुद्धा आपल्या मुंबईच्या पोलीस खात्याचं एक प्रचंड मोठं कर्तृत्व आहे. हे सगळं बाजूला ठेवून त्या पब्लिक प्रॉसिक्युटरला आता हिरो बनवून ती सीट जिंकण्याचा प्रयत्न ज्या ठिकाणी मुस्लिम आणि दलित बहुवस्ती आहे, ज्या ठिकाणी सुनील दत्त त्यांच्या केवळ ते अभिनेते नव्हते, ते एक उत्कृष्ट राजकीय नेते होते, ज्यांनी नेहमीच या देशामध्ये अल्पसंख्याकांच्या बाबतीमध्ये, दलितांच्या बाबतीमध्ये आणि अस्सल मुंबईकर म्हणून मुंबईवर प्रेम केलं. त्या उत्तर मुंबईचे खासदारकी त्यांनी अनेक वेळा केली, त्यानंतर प्रिया दत्तने केली आणि त्यानंतर आपण बघतो की या गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये तो मतदारसंघ हिसकावून येण्याकरता भारतीय जनता पक्ष अशा तऱ्हेचं जळगावमधल्या उज्ज्वल निकम यांना जळगावमधून किंवा रावेरमधून उमेदवारी न देता उत्तर मुंबईमधून त्यांची प्लेसमेंट करतात. त्यामुळे याबद्दल वेगळ्या पद्धतीने हा वेगळा विषय आहे, हे बोलणं आवश्यक आहे. का हा सगळा कालखंड आम्ही जगलेलो आहोत. बँक कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करत असताना, कामगार चळवळीचं नेतृत्व करत असताना ही जी काही एक बॉम्ब ब्लास्टची आणि एकूणच देशाविरुद्ध जो पाकिस्तानने ISIने आणि CIने गुन्हा केलेला आहे, हा देशावरचा जो हल्ला आहे याच्याविषयी आम्ही सुद्धा अभ्यास केलेला आहे. होय, कसाबचा सुद्धा हल्ला हा देशावरचा 10 जे टेररिस्ट आले, शेवटी त्याचा फडशा कोणी पाडला? मुंबई पोलिसांनी पाडलाच पाडला, पण मुंबई पोलीस त्यांचं बलिदान मोठं होतं. पण 10 कमांडोज जे या देशामध्ये खाली उतरले मुंबईमध्ये ताजवरती, आणि मग त्यांनी पुढच्या 3 दिवसात ज्या पद्धतीने ही संपूर्ण कसाबला अटक करण्याची केस हाताळली आणि पुढे मग त्याचं प्रॉसिक्युशन आणि पनिशमेंट म्हणजे फाशी हे सगळं पण नीटपणे केलं. त्यांना खरं तर त्रिवार सलाम करणं. <coughs> त्यांच्यातला एकही मनुष्य पब्लिक फेस नाहीये, सर्व्हेलन्स मधला एकही मनुष्य पब्लिक फेस असू शकत नाही, त्यांची नावं असू शकत नाहीत. They are the unknown heroes of India.
बिलकुल बिलकुल
त्यांना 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 पद्मभूषण किंवा भारतरत्न मिळू शकत नाहीत, पण त्यांनी देश वाचवलेला आहे देशावरती झालेल्या हल्ल्यापासून. आणि म्हणून उज्ज्वल निकम यांना उभं करून जर भारतीय जनता पक्ष जर त्याचा फायदा घेऊ शकते असतील तर आजच्या कालखंडात मोदींचा चेहराच लोकांना बघायचा नाही, तर पूनम महाजनला बाहेर करून इथे उत्तम उज्ज्वल निकम आणणं हे मोठं फेल्युअर होईल. कारण का वर्षा गायकवाड ही दलित आणि मुस्लिमांचं प्रचंड मोठं मताधिक्य घेऊन त्या विभागामध्ये निवडून येईल आणि ते काँग्रेसची प्रतिनिधी आहेत. त्यामुळे 30 वर्षाच्या कालखंडामध्ये उत्तर मुंबईचा हा भाग पुन्हा एकदा उज्ज्वल निकमांना पहिल्यांदा पराभव पत्करायला लागेल तो निवडणुकीच्या रिंगणामध्ये, आणि काँग्रेस पक्ष, इंडिया आघाडीचा पक्ष निश्चितपणे निवडून येतील, कारण का उद्धव ठाकरे वर्षा गायकवाडच्या मागे आहेत. त्यामुळे उज्ज्वल निकमांच्या उमेदवारीच्या निमित्ताने मला जे काही माझं व्यक्तिगत आणि माझी जी माहिती आहे ती शेअर करायची होती, ती कुणाला ते दुखवण्याचा प्रश्न नाहीये, कुणाला तरी काही भलं म्हणण्याचा प्रश्न नाहीये, परंतु त्याच्या मागचं काही सत्य सांगण्याचा मुद्दा हा मी तुमच्या पुढे आणलेला आहे. This is one of the untold story. आणि म्हणून तुम्ही जी मला सांगितली गोष्ट, विनंती केली की उज्ज्वल निकम यांचं या ठिकाणी एरवी कर्तृत्व आम्हाला मान्य आहे, पण या ठिकाणी त्यांचं काही कर्तृत्व नाही. भाजप त्यांचा वापर करू इच्छितो आणि त्यांनाही वाटतं होय आपण खरे हिरो आहोत, नव्हे हिरो वेगळे आहेत, हे मला सांगायचं होतं.
बिलकुल बिलकुल, अतिशय स्पष्टपणे आणि परखडपणे तुम्ही हा मुद्दा मांडलेला आहे. आणि <clears throat> उत्तर मध्य मुंबईमध्ये म्हणजे ज्या अनेक खटल्यांना जिंकून ते हिरो बनलेले आहेत, परंतु भाजप त्यांच्या त्या प्रतिमेचा वापर करून त्यांना इथं पराभूत करण्याचा मार्ग प्रशस्त करत आहे. अतिशय महत्वपूर्ण निष्कर्ष घेऊन आपण ही सगळी मांडणी केली आणि थ्री WAYS मीडियाला आपण जो अमूल्य वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद सर. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.